ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज एस क्लब या ग्रुपच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम होत आहे सामाजिक प्रश्न आहेत क्रीडा क्षेत्राशी संबंधित विषय आहेत औद्योगिक आहेत मला वाटतं सांस्कृतिक कार्यक्रम का आहेत अशा वेगवेगळ्या क्षेत्राशी कायमच एस क्लब जोडला गेलेला आहे आज आपण जिथे आहोत त्या पुन्हा क्लबच्या मैदानावरती सुद्धा दरवर्षी म्हणजे सा दहा वर्षे झालं सातत्यानं एक परिवार म्हणून आज एस क्लब त्यांच्याशी जोडलेल्या प्रत्येक सभासदाला या सगळ्या क्रीडा प्रकार असतील सांस्कृतिक कार्यक्रम असेल याच्याशी जोडलं गेलं आणि आज क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलं त्याचं उद्घाटन काही काळापूर्वी झालं मला असं वाटतं की ही खरी आपली संस्कृती आहे आणि याचंच महत्त्व मला खूप मोठं वाटतं की कुठलाही विषय असेल तर आमचा समाज एकत्र येतो संकटाचा काळ असेल आनंदाचा विषय असेल आमची संस्कृती परंपरा जतन करण्याचा विषय असेल याच्यामध्ये समाज जो एकत्र येतो त्याच्यानं निश्चितपणे काहीतरी चांगलंच घडतं मला असं वाटतं की येस क्लबच्या माध्यमातून ही सगळी समाज बांधव एकत्र जोडली गेली आहेत शेवटी आपलं दैनंदिन जीवन जगत असताना कुठंतरी एक माणसाला विरंगोळा हवा असतो एक कुठंतरी निश्चितपणे एक वेगळेपण कुठंतरी हवं असतं अशा उपक्रमातनं ते निश्चितपणे मिळतं आणि म्हणून मला एस क्लब आणि त्यांच्या सर्व सहकारी जे आहेत आमचे साहेब आहेत गुप्ताजी आहेत त्यांच्या सगळ्या टीमने मिळून गेले दहा वर्ष हे सगळं चालवलं आहे हे खूप को कौतुकास्पद आहे मला वाटतं निश्चित या ज्या काय स्पर्धा होत आहेत खेळ आयुष्यात माणसानं कुठला ना कुठला तरी खेळलाच पाहिजे शेवटी आपलं व्यक्तिगत जीवन जगत असताना सांघिक भावना निर्माण होणं शेवटी जय पराजय हे संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे तर त्याच्यामध्ये कुठेतरी एक खेळाडू वृत्तीचं सुद्धा मला असं वाटतं की एक आत्मसात केला जातो याच्यातनं आपलं शरीर सुदृढ राहतं निरोगी राहतं अशा अनेक फायदे या खेळाचे आहेत त्यामुळे खेळ खेळला पाहिजे खेळाशी जोडलं गेलं पाहिजे आणि मला वाटतं हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज एस क्लबनी या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं दिसतं एस क्लबचा अध्यक्ष या नात्याने मला आज इथं आमचे पुण्याचे माजी महापौर मुरलीधरजी मोहोळ यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायचा योग आला अत्यंत लाडके असे नेते आहेत ते आमचे पुण्याचे आणि एस क्लब हा गेली दहा वर्ष आम्ही क्रिकेटचं स्पर्धेचं आयोजन करतो आहे याच्यामागचा उद्देश एकच आहे की आमच्या सर्व मेंबर्सला आणि आमच्या मुलांना ग्राउंडवरती उतरण्याच्या आधी फिटनस फिटनसच्या प्रती जो त्यांचा कल आहे तो वाढावा प्रत्येकाने स्वतःच्या स्वास्थ्याकडे लक्ष द्यावं हे त्यामागचं मूळ कारण आहे आणि ते तुम्ही ग्राउंडवरती मागं बघताय आज वय वयवर्षे पन्नास वयवर्ष पंचावन्नची जे आमचे सदस्य आहे तेही स्वतः मन लावून पळत आहेत खेळत आहेत अजून काय पाहिजे आम्हाला हेच आमचं ध्येय म्हणजे साध्य झाल्यासारखं आहे आणि आज साहेब इथं आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आणि आम्ही नरेशभाई मित्तल आमचे फाउंडर चेअरमन आहे यांच्या मार्गदर्शनाखाली ही आमची आगीकूच अशीच चालू राहील घोडदौड चालू राहील धन्यवाद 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 मैं नरेश मित्तल फाउंडर चेअरमन इस क्लब ये जो हमने हर साल की तरह हमने इस साल भी क्रिकेट का आयोजन किया है और हमारा उद्देश्य एक ही की है कि हमारा सब समाज इकट्ठा रहे और जुड़ के रहे तीन महीने हमारे सब जो लोग हैं मुझे उसमें यंगस्टर भी हैं थोड़े और महिलाएं भी हैं सब इकट्ठा तीन महीने प्रैक्टिस करते हैं और उनमें एक बॉन्डिंग अच्छी होती है और हेल्थ का फिटनेस और बाकी डिसप्लिन भी इसके जरिए आता है गेम्स के जरिए ये हमने ध्यान में रखते हुए हम हर साल दस साल से ये क्रिकेट लीग ले रहे हैं सिडेडेंट आहे मी एस क्लबचा पण आमचे जे विविध जे काही कार्यक्रम होतात त्या प्रत्येक कमी कमिटी बनवली जाते आणि आमचं एस क्रिकेट लीग जी आहे ही टुर्नामेंट आहे याचे चेअरमन श्री अमित गुप्ता आहेत आणि योगायोगानं आज त्यांचा वाढदिवस आहे योगा -योगा वाड़ दियो से, तर सगळ्यांतर्फे मी तुम्हाला सर्व मीडिया पर्सन्सच्या तर्फेही त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आता बोलूयात अमित गुप्ता एस क्लब हा असा एक प्लॅटफॉर्म आहे जिथं सगळ्यांना आपला हे करायला खूप चांग चांगला एक हे भेटतं की इतर प्लेटफॉर्म तुम्हें यू नहीं तो सगला अपना काम करू सकता सपोर्ट बैठता है अपने को इधर अच्छा काम करने का मौका मिलता है और इधर अपना टैलेंट भी बाहर आता है आज आप जो इतना बड़ा ऑर्गेनाइजेशन में सब लोग काम करते हैं इतने लोगों के बीच में काम करने का मौका मिलता है वो बहुत बहुत मज़ा आता है मैं उसके लिए दिलीप भाई नरेश भाई का बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद करता हूँ थैंक यू